मित्रांनो, जर जीवनात तुम्हाला चमत्कार अनुभवायचा असेल, जीवनातले संकट दूर करायचे असतील तर हा व्हिडिओ 2-3 मिनटं काढून नक्की बघा. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जीवनाचा मार्ग हा नेहमी सोपा नसतो. कधी अचानक संकट कोसळतं, कधी भयंकर आपत्ती समोर उभी राहते, तर कधी अडचणींनी चारही बाजूंनी आपल्याला घेरलेलं असतं. अशा वेळी आपलं मन अस्वस्थ होतं, धैर्य ढळतं आणि माणूस स्वतःला हतबल समजू लागतो. पण साधकांसाठी, भक्तांसाठी हा दिव्य संदेश आहे. जेव्हा जेव्हा जीवनात गडद अंधार पसरतो, जेव्हा जेव्हा विपत्ती आकाशा एवढी उभी राहते, तेव्हा श्रद्धा आणि विश्वासाने महायोगी मच्छिंद्रनाथांचा पवित्र मंत्राचा स्मरण करावं. हा मंत्र जपताच मनाला सामर्थ्य मिळतं, आपल्या मनातली भीती नाहीशी होते आणि धैर्य व आत्मविश्वास पुन्हा जागृत होतो. अनेक भक्तांचा अनुभव आहे की या मंत्राच्या प्रभावाने संकटे दूर झाली, अचानक आलेल्या आपत्ती नाहीशा झाल्या आणि ईश्वर कृपेने नवे मार्ग खुले झाले. म्हणून हे साधका, हे भक्तांनो, जर अचानक कुठलंही संकट तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात आलं असेल किंवा भयंकर आपत्ती समोर उभी ठाकली असेल तर एक क्षणही न दडवडता मन एकाग्र करा आणि मच्छिंद्रनाथांचा हा पावन मंत्राचे स्मरण करा. मित्रांनो, कोण होते मच्छिंद्रनाथ? मच्छिंद्रनाथ हे नाथ संप्रदायाचे आद्य गुरु होते. हे गोरखनाथांचे गुरु होते. महाराष्ट्र, कर्नाटक, नेपाळ आणि उत्तर भारतात त्यांना मोठं महत्त्व आहे. एक पौराणिक कथा अशी सांगितली जाते की एका वेळी भगवान शिव पार्वतीजींना योग व तत्वज्ञानाचे रहस्य समुद्री किनारी बसून सांगत होते. शिव संवाद ऐकताना जवळच असलेल्या एका माशाने ते उपदेश ऐकले. शिवांनी त्याला योग्य विद्या प्राप्त होऊन महायोगी होण्याचा आशीर्वाद दिला. तोच मासा पुढे जाऊन मच्छिंद्रनाथ झाला. मित्रांनो, त्यांनी योग मार्ग, तपश्चर्या आणि भक्ती यांचा प्रसार केला. जनसामान्यांमध्ये धैर्य, श्रद्धा आणि आत्मविश्वास निर्माण केला. गोरखनाथांसारखे महान शिष्य त्यांनी घडवले. महाराष्ट्रातील अनेक भागात जसं की पुणे, रत्नागिरी, सातारा इत्यादी त्यांची देवळं आहेत. नेपाळमध्ये त्यांना बुंग मच्छिंद्रनाथ म्हणून ओळखलं जातं आणि तिथे त्यांचा मोठा उत्सवसुद्धा साजरा करण्यात येतो. मच्छिंद्रनाथ हे भक्त योगीच नव्हे तर एक दैवी शक्तीचे प्रतीक मानले जातात. त्यांच्या मंत्र जपल्याने संकटे टळतात आणि भक्तांच्या आयुष्यात शांती व समृद्धी येते असा भक्तांचा विश्वास आहे. जर तुम्हालाही तुमच्या आयुष्यातून, तुम्हाला तुमच्या जीवनातून संकटे दूर करायची असतील आणि आयुष्य सुखकर बनवायचे असेल तर जेव्हा वेळ मिळेल, जेव्हा वाटेल तेव्हा कोणत्याही जागी, कोणत्याही ठिकाणी बसून या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र म्हणजेच ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः.
ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. मित्रांनो, आम्ही फक्त हा मंत्र 3 वेळेस म्हटला आहे. तुम्ही याचा जप मोजायचा नाही. 5 मिनटं, 10 मिनटं, 15 मिनटं, 20 मिनटं, जेवढा वेळ तुम्हाला बसता येईल, जेवढा वेळ तुमची शक्ती तुमचा साथ देईल तेवढा वेळ याचा जप सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री केव्हाही तुम्ही करू शकतात. कोणत्याही ठिकाणी बसून करू शकता. जीवनातले सर्व संकट, भयानकपेक्षा भयानक आपत्तीसुद्धा या मंत्रजपाने दूर होते. करून बघा, नक्की लाभ होतो. धन्यवाद.